36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
औरंगाबाद जिल्ह्यामधील पैठण तालुक्यातील बालानगर, पाचोड, रांजणगाव, दांडगासह संपूर्ण तालुक्यात चालू खरीप हंगामात शेतकऱ्याचे कापूस हे कमी खर्चात जादा उत्पन्नाचे नगदी पीक म्हणून ओळखले जाते. कापूस पिकाच्या उत्पन्नातून शेतकऱ्याच्या मुलामुलींच्या लग्नाच्या खर्चाला मोठा आधार मिळत होता. विशेष म्हणजे कापसाच्या पिकावर खाजगी देणेघेणेचा व्यवहार बारामाही चालू राहत असे. परंतु मागील 3 वर्षांपासून कापूस पिकाचे आणि शेतीचे गणित कोलमडले गेले. कापसाची वेचणी ऑक्टोबर महिन्यात कापूस वेचणीला प्रारंभ होत असे. वेचणीचा हंगाम मार्च एप्रिलपर्यंत चालू राहत होता. चालू खरीप हंगामात कापूस वेचणीचा हंगाम आज रोजी संपल्यात जमा झालाय. मागील 4-5 वर्षांपूर्वी दुबार वेचणीचा हंगाम फेब्रुवारी महिन्यापासून सुरुवात ते एप्रिलपर्यंत कापूस वेचणीचं काम उन्हाळाभर चालू राहत असे. 3 वर्षापासून दुबार कापूस वेचणी नाही. शेतमजुराला उन्हाळ्यात शेतीकाम मिळत नाही. बाजारात बोगस बियाणे, कीटकनाशक औषधांचा धुमाकूळ झाल्याचे अनुभव शेतकऱ्याला दिसून आले, असे जाणकार शेतकऱ्यांचं मत आहे. असा सध्या कापसाचे बरेच क्षेत्र रिकामे झाल्यामुळे शेतमजुराच्या हाताला काम मिळेनाही. मागील 4 ते 5 वर्षांपूर्वी कापूस वेचणी, खुरपणी आणि इतर अंतर्गत कामे मिळत असे. कापसाला योग्य भाव मिळत असे. आज रोजी कापसाच्या उत्पन्नात घट झाली आहे. महागाई गगनाला भिडली आहे. शेतमजुराला मजुरी जादा, त्यात चालू हंगामामध्ये बोंडअळीने थैमान घातले. कापसाला बोंडअळीने पोखरल्यामुळे कापूस फुलदार नाही. कापसाच्या झाल्या पराठी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे खरीप कापूस, तूर कमी पावसामुळे गेले. रब्बी ज्वारी, हरभरा अति अवकाळी पावसामुळे गेले, असे संपूर्ण तालुक्यातील शेतकरी तसेच बालानगरचे ज्येष्ठ पत्रकार रामनाथ गोरडे, अय्यूब शेख, शेषराव यांनी आमच्या न्यूज G9 Maharashtra चॅनलचे प्रतिनिधी यांच्याकडे शेतकऱ्यांची दयनीय अवस्था व्यक्त केली आहे.
शेख आयुब, राहणार बालानगर. बालानगर शिवारात माझे 3 एकर जमीन आहे. मी तेथे शेती करतो. माझ्या वावरात मी 3 एकरमध्ये 5 ते 6 पिशव्या लावलेल्या आहेत, परंतु आम्हाला मालाला भाव मिळत नाही. मालसुद्धा कमी झालेला आहे. आम्ही कर्ज उचलून, वस्तू गहाण ठेवून कर्ज घेतलेलं आहे आणि त्याच्यावर बियाण्याचे दोष आहे की शेतकऱ्याचे आहे हे आम्हाला कळायला पाहिजे. बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे आमचं जास्त नुकसान होत आहे. हे आपण शासनाने लक्ष द्यावं आणि बस.
माझं नाव शेषराव कारभारी दौंड. पारुंडी तांड्यामध्ये, पारुंडी तांडा शिवारामध्ये जमीन आहे. तर अजून अनुदान मिळालेलं नाही, दुष्काळी मिळालेली नाही.
किती गट नंबर?
35, सर्व नंबर 35 आहे, गट नंबर 35. अजून आमचं कसं आहे, करता मुलगा होता, ते वारला, 4 महिने झाले त्याला आता. तर बेचैन आहे आम्ही आता. हां, मग आम्हाला काहीतरी थोडाफार विचार करायला पाहिजे ना शिंदे साहेबांना. हां, दुष्काळी सगळ्या पारुंडीत दिली, पारुंडीत राहिलेलं आहे.
अजून का नाही मिळत हे पैसे बस का मिळायला पाहिजे ना.
मिळायला पाहिजे असं काही. बरं, तुमचं आता कसं?
करावं लागत आता जेमतेम त्याला काय विलाज आहे आता. हो ना, पर्याय एक मुलगा आहे, एक वारला आहे. हं? करतो आपलं एवढं तेवढं कशाचं चटणी मिरची भात काहीतरी करून करतोच.
मजुरी लागते का रोज काम भेटते शेतकरी?
मजुरी कशाची हो, मजुरी कशाची लागते आता इथं? इथं काहीच मजुरी आली खेड्यात ज्याचे त्याचे कामावर ज्याचे त्याचे उद्योग करते लोक. उद्योग कशाचा आला आता, उपासमार चालला आहे.
पाण्याचं कसं काय तुमच्याकडं?
पाणी टंचाई आहे, पाण्याची बी पाणी टंचाईच आहे.
बरं, ठीक आहे. अनुदान मिळतच नाही समजा तुम्हाला.
नाही ना, 2 वर्ष झाले, 2-3 वर्ष मिळालं नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद.